Rahaupdatenews.
A T M व सी एस सी सेंटर सुरू करण्याची मागणी. दोंडाईचा शहरातील वरवाडे भागात State Bank of India, Bank of Baroda, Union Bank of India यांची उपशाखा सी एस सी सेंटर सुरू करून ए टी एम सेवा कार्यान्वित करण्याबाबतची मागणी धुळे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे नाझीम शेख व पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दोंडाईचा शहराचा विस्तार नंदुरबार रोड येथील डीजी नगर ते मोहम्मदिया नगर पर्यंत तीन ते चार किलोमीटरपर्यंत विस्तार झालेला आहे. दोंडाईचा शहराच्या मध्यवर्ती भागातून अमरावती नदीमुळे शहराचे समान दोन भाग झाले आहेत. अमरावती नदीच्या पश्चिमेकडे शहराचा जेवढा विस्तार आहे, तेवढाच अमरावती नदीच्या पूर्वेकडे आहे. पूर्वेकडील परिसराची पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या आहे, तेवढीच पश्चिमेकडे आहे. परंतु सर्व राष्ट्रीयकृत बँका पश्चिमेकडील परिसरात आहे. ए टी एम सेवा देखील शहराच्या पश्चिम भागात आहेत. त्यामुळे बँक अथवा ए टी एमसाठी लोकांना किमान दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जावे लागते. त्यामुळे लोकांची मोठी असुविधा होते. यासाठी दोंडाईचा शहराची पन्नास टक्के लोकसंख्या असणारे वरवाडे परिसरातील नागरिकांसाठी बँकेची एक शाखा किंवा सी एस सी सेंटर वरवाडे भागात सुरू करणे आवश्यक आहे. रात्री अपरात्री ए टी एममधून पैसे काढण्यासाठी लोकांना दोन ते तीन किलोमीटर अंतर जाण्यासाठी व पैसे काढण्यासाठी व भरण्यासाठी असुरक्षितता वाटणार नाही. या सर्व बाबींचा विचार करणे आवश्यक आहे. तरी State Bank of India, Bank of Baroda, Union Bank of India या बँकेचे उपशाखा, सी एस सी सेंटर व ए टी एम सेवा कार्यान्वित करण्यात यावी. याकरता स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर निलेश मयेकर, बँक ऑफ बडोदाचे manager Ravindra Patil, Yogendra Wagde, union bank of इंडियाचे मॅनेजर समीर धरुड यांना निवेदन देऊन मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे धुळे जिल्हाध्यक्ष नाझीम शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस मोहसिन शेख, शहराध्यक्ष रईस सलीम शेख, कार्याध्यक्ष रियाज मिर्झा, उपाध्यक्ष अयाज बेग, तालुका कार्याध्यक्ष अशफाक मन्यार, शरीफ शेख, जिल्हा सरचिटणीस अकबर अली सय्यद, मोहसिन शाह, अरबाज शेख यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.